Oh yeah. मंडळी रामराम काय म्हणता कशात सगळे जण आशा करतो आनंदातच असाल आणि आनंदातच राहा मंडळी मी या शिशिंग आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं जोरदार स्वागत करतो मंडळी आपला हा ब्लॉग हळदीचा आहे त्याच्या अगोदरचा ब्लॉग मी माझ्या लग्नाचा टाकला होता आणि हा आताचा नंतरचा हळदीचा टाकणार आहे कारण आधी तो एडिट झाला म्हणून मी टाकून दिला आणि आता हा जो ब्लॉग आहे हा हळदीचा आहे आणि त्यात जे लास्टमध्ये व्हिडिओ येतील ते लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवसाचे म्हणजे दुसरा दिवस खाली होता तर त्या दिवशी आम्ही संध्याकाळी मिनी रिसेप्शन म्हणजे म्हणजे रिसेप्शन टाईप करून पाहिलं म्हणजे केक कटिंग थोडा डान्स वगैरे हो असं आहे माझ्या बहिणींनी मला सरप्राईज दिलं तर ते म्हणजे रिसेप्शनचं मन होतं माझं पण रिसेप्शन नाही करू शकलो वरात पंगत दिली पण त्या दिवशी तो धनाचे तो दिवस खाली होता आमचा एका दिवशीमध्ये तो पूर्ण दिवस खाली होता लग्न एकोणीस तारीख अठरा तारखेचं लग्न झालं तर त्या दिवशी आम्ही रात्री हा प्रोग्राम केला डान्स वगैरे तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहिलंच पाहणारच आहे थोडाफार जेवढा शूट झालं तेवढा केला कारण की हा जो ब्लॉग आहे लग्नाचा हळदीचा पूर्ण व्हिडिओ शूट करायसाठी मी स्वतः नव्हतो कधी मित्र कधी बहीण कधी कुणी म्हणजे जे जसा टाईम सापडला ते शूट करत होते आणि त्याच्या मताने शूट घेत गेले आता कोणाचा घेतला कोणाचा नाही कोणी सुटलं तर जे नातेवाईकाचा कोणी फोटो आला नसेल कोणाचा व्हिडिओ आला राग मानून घेऊ नका कारण दुसऱ्याने इडिट दुसऱ्यानं व्हिडिओ काढलेले आहेत ब्लॉगात तर जसा ब्लॉग काढला तसे व्हिडिओ मी तसेच इडिट केले आणि लग्नाचा ब्लॉग मी टाकला तुम्ही पाहाला तसं मला तुमचं भरभरून तुमचं असं प्रेम असू द्या आपल्या व्हिडिओला खूप जास्त साथ द्या तुमचा पूर्ण व्हिडिओ पाहा आणि शेअर करा आणि नवीन असं आपल्या चॅनल सबस्क्राईब करा फेसबुकवर असायला फॉलो नक्की करा मित्रांनो तर हा हळदीचा ब्लॉग नक्की पहा खूप मस्त मजा आहे आमच्या गावातली म्हणजे गावातलं लग्न वगैरे कशा प्रकारचं होते तुम्ही पाहून घ्या कमेंट करा आणि आपल्या ब्लॉगला शेअर करा तर कंटिन्यू करा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्हाला जर पर्सनल बोलायचं असेल युट्यूबवर कमेंट कराच पण काही पर्सनल बोलायचं असेल पर्सनल मेसेज करायचं असेल तर माझी हे आयडिया आहे आशिष हिंगडे ऑफिशियल इन्स्ट यावर मोटिवेशन रील्स वगैरे बनवतो भरपूर रील्स आहे आणि काही आता नवीन रील्स चालू केल्या म्हणजे सगळे रील्स मनवाचे विचार चालू आहे त्यावर विचार तर आपली काय इच्छा आहे काय प्रतिक्रिया आहे नक्की कळवा आशिष शिंगडे ऑफिशियल या आयडीला तुम्ही फॉलो करून आपले पर्सनल मेसेज करू शकता त्याचा रिप्लाय नक्की भेटून जाणार तर चला या ब्लॉगचा तर जास्त काही बोलत नाही मी फक्त आपल्या चॅनलला सब्सक्राइब करा फॉलो करा फेसबुकवर तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत तो या ब्लॉगचा पूर्ण आनंद घ्या पूर्ण ब्लॉग पहा कंटिन्यू पाहा स्किप न करता पहा मजा इन क खूप चांगला ब्लॉग आहे आणि लास्टमध्ये संपल्यानंतर पूर्ण मला ब्लॉग पाहिल्यानंतर एक कमेंट करा कसा वाटला ब्लॉग तर आपण कुठून पाहाला हे पण मला सांगा तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपलं तोपर्यंत आपली काळजी घ्या जय शिवराय जय महाराष्ट्र से, मिले है नसीब से आएगा जिस पलिए मैं तेरे वाले ही रहना जी गम संग तेरे सेना जी जो जग से कहा ना जाए मुझको बस तुझसे कहना जी जो रगम हो सावे धो ठहर जा मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आँखों में खा वेबतंगा मैं छेड के दुन का साज साज तिर खुशी हो के लिए कप सु करारेर रि भरी है, है तुझको भी बो दोनों ने रोड़ा दोनों ने दसना सबनों ने दसना

जाहिर सिंग तेरा परिछव इस मंजर को इस पल को भूल ना पाऊंगा भूल इसे ना पाऊंगा नाऊंगा ने सजना है मैं भी सबर ना है। आज दिन चढ़िया तेरे नाम नामदारे आज सुजे भी सारा शहर आज हो गई आवे रब दीम दी है, हाए है सुझे वे सारा शहर, आज हो गई आवे रब दीम है,

इस्सा है तू अब तो मेरे दिल के जज्बातों का तू लफ्ज़ है ठहरा हुआ बस मेरी सखियां ने सजना है मैं भी सबर ना है आज दिन चढ़े यार तेरे नाम दारे आज सजे आए वे सारा शहर आज हो गई आवे रब दी महल हाय सजे आए वे सारा शहर आज हो गई आवे रक्डुबन कुक्डु बनरे काश